नमस्कार, अश्विनी व्लॉगमध्ये छोटू आमचा बाहेर खायला जायचं म्हणून असं रुसून बसलेला. काय खाणार म्हणताना पॅटीस एकदा सांगते, पाणीपुरी एकदा सांगते. मग तिला म्हटलं थांब पप्पा येऊन देत, आपण जाऊया. मग पप्पा आल्यावर तिचे पप्पा हो म्हटल्यावर मग बाहेर खाण्यापरस आपण हॉटेलला जाऊया बोलले तिचे पप्पा. म्हणून आता आम्ही हॉटेलला जाणार आहे जेवण करण्यासाठी. होय, छोटे मग बघा कसा ॲक्टिंग करतोय. रडायलाच वर तोंड कर म्हणताना का. हां, पाणीपुरी खायच्याऐवजी आम्ही dinnerला जाणार आहो हॉटेलला. पोरं सगळे हरकल्यात आता आमची हॉटेलला जेवायला जायचं म्हटल्यावर. हे छोटूचे पप्पा, हे पप्पा आहेत. खुशी, परी चाललो बघा आम्ही. गाडीला स्टार्टर मारलेला आहे आता. पुढे आई बाबा निघून गेलेत. चाललो आहे आता आम्ही. हे आमच्या गावचं हनुमान मंदिर. ही महिषा रोड आहे. फायनली आम्ही जय हिंद हॉटेलला, कागवाड बाउंड्रीला हे हॉटेल आहे, तिथं आम्ही पोचलेलो आहे. जय हिंद हॉटेल आहे. खुशी, परी, छोटू अजून बसत आहे आणि बाहेर आले हँड वॉश करायला. छोटू आमचा खुर्चीवर बसलेला. हा आलेला आहे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. फायनली चिकन ताट आलेलं आहे, मालवणी ताट. आणि आई पप्पांसाठी व्हेज मागवलेलं. छोटूला खुर्चीवर बसून खाता येत नाही म्हणून वर बसलेला तो टेबलवर. हे छोटूचे पप्पा, छोटू बघा आमचे. आता फायनली आम्ही जेवण करून आणि घरी चाललेलो आहे. खूप खुशीला खूप थंडी वाजत होती. छोटू पण स्वेटर घातलेला. जेवण करून आम्ही आता घरी चाललेलो आहे. हॉटेलच्या बाहेरचा हा एरिया आहे. ही के मार्ट म्हैसाळमधला आहे. आई पप्पा पुढे चाललेत, आम्ही आहे मागे चाललो आहे.
फायनली घरी पोचलो. खुशी शेडनेटवर करत आहे, त्यांचे पप्पा गाडी लावली. छोटू पण झोपी गेलता.